भरून आम्हाला जागा, सुनी सुनी वाटे तुमची बसण्याची जागा.
सुनी सुनी वाटे, अहो सुनी सुनी वाटे तुमची बसण्याची जागा.
त्यांची मुलं म्हणतात, बापाची माया मला कळत होती, बापाची माया मला कळत होती, ऊन वारा पावसात सदैव मिळत होती. मी मुलगा असून देखील वाचवू शकलो नाही माझ्या बापाला. माझा बापाची चिता माझ्या डोळ्यासमोर जळत होती.
माझ्या बापाची चिता माझ्या डोळ्यासमोर जळती हो.
ज्यांनी उभं आयुष्य समाजासाठी खर्च केलं, समाजामध्ये नावलौकिक केलं, बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये काम केलं, बाबासाहेबांची चळवळ जिवंत ठेवण्यासाठी ज्यांनी संघर्ष केला, असे आमचे दादा दिलीप दादा. म्हणून काय म्हणायचं? गेले, अहो गेले, या समाजाचं भूषण गेलं. समाजाचं भूषण गेलं. अहो गेलं, गेलं, गेलं. समाजाचं भूषण गेलं. असं का म्हणायचं? समाजाचं भूषण गेलं. बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये सक्रिय काम करणारे आमचे दादा दिलीप दादा गेलं, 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 समाजाचं भूषण गेलं.
समाजाचं भूषण गेलं.
गेलं, गेलं, गेलं.
समाजाचं भूषण गेलं.
ज्या दिवशी बाबा आपल्यातून निघून गेले, ही वार्ता जेव्हा कानावर पडली, या सुधागड तालुक्यात हळहळलं. माझा कर्जत तालुका देखील. मग काय? दुःखाची वार्ता कानी माझ्या आली, दुःखाची वार्ता कानी माझ्या आली, नैनी अश्रू हे आलं, गेलं समाजाचं भूषण गेलं, गेलं समाजाचं भूषण गेलं, गेलं, गेलं. खास दादांवरती प्रेम करणारा दादांचा चाहता फार मोठा वर्ग आहे या पगली नगरीमध्ये, सुधागड तालुक्यामध्ये. जसं प्रेम दादांचं हिरामण दादांवरती जितकं प्रेम, तेवढं प्रेम आमच्या दिलीप दादांवरती या सुधागड तालुक्याचं. आणि मला दादांच्या स्मरणार्थ आपण भेट देत आहेत. आपल्या सर्वांचं मनापासून धन्यवाद. फक्त मी नावं कोणाची घेऊ शकत नाही. आणि माझा रिवाज आहे, आमचे अशोकदादा कांबळे, त्यांनी देखील दादांचं कार्य पाहिलंय, दादांबरोबर काम केलंय आणि मी सर्वांना चांगलं परिचित आहे आणि मी सर्वांना ओळखतो. आणि माझा रिवाज आहे, विकास असेल, सोने असेल, सगळ्यांना माहीत आहे, दुःखाच्या कार्य समाजाचं भूषण केलं. दुःखाची वार्ता कानी माझ्या आली, दुःखाची वार्ता कानी माझ्या आली, नैनी अश्रूच आलं, गेलं समाजात भूषण केलं, गेलं समाजात भूषण केलं. आहे भीम वीराच्या क्रांतीच हे रक्त अंगी सळसळ. जाण्यान तुमच्या भीमनगरात, जाण्यान तुमच्या भीमनगरात एकाच गेलं समाजात भूषण गेलं. गेलं हो, गेलं समाजात.